विजापूर रोडवरील अतिक्रमण हटवण्यासाठी पालिकेनं आता प्रत्यक्ष कृतीला सुरुवात केली आहे. रस्त्याच्या कडेला पांढऱ्या पट्ट्या मारून रस्ता रुंद करून घेण्यात येतोय.
विजापूर मार्गावर सैफुल ते सोरेगाव दरम्यान विक्रेत्यांनी भर रस्त्यात ठाण मांडलं होतं. यामुळं इथल्या रहदारीला अडथळा निर्माण झालेला होता. ही बाब लक्षात येताच पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्वतः अधिकाऱ्यांसमवेत या परिसराची पाहणी केली होती. सैफुल ते सोरेगाव दरम्यान रस्ता अतिक्रमणांनी व्यापलेला त्यांनी पाहिला. पाहणी दरम्यान पोलीस उपायुक्त विजय कबाडे हे देखील उपस्थित होते. संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी येथील अतिक्रमणं हटवण्याच्या सक्त सूचना संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. नुसत्या सूचना देऊन पालिका आयुक्त थांबले नाहीत, तर याच्या अंमलबजावणीकडे देखील त्यांनी लक्ष केंद्रित केलं. दरम्यान विजापूर रोडवरील सैफुल ते सोरेगाव परिसरातील अतिक्रमणं हटवण्यासाठी प्रत्यक्ष कृतीला सुरुवात झाली. रस्त्याच्या कडेला पांढऱ्या रंगाच्या पट्ट्या मारून हद्द निश्चित करण्यात आली. साहजिकच कुठलेही विक्रेते हे आता रस्त्यावर येणार नाहीत, त्यामुळं हा परिसर लवकरच अतिक्रमण मुक्त होईल. यासह रहदारीला अडथळा होणाऱ्या विक्रेत्यांना इथून हुसकावून लावण्याची कारवाई देखील करण्यात येते. एकूणच पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या ऑन the spot व्हिजिटनंतर सैफुल ते सोरेगाव येथील अतिक्रमणं हटवण्याच्या मोहिमेला वेग आला असून कायमस्वरूपी उपाययोजना दिसून येते.